घराच्या निर्मितीशी संबंधित तुमच्या प्रश्नांकरिता आमच्या एक्सपर्टच्या सल्ल्यासाठी आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा आणि घराच्या निर्मितीशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला जाणून घेऊया ड्रॉइंग रूमची सजावट कशी करायची Baat Ghar Ki मध्ये. ड्रॉइंग रूम हा प्रत्येक घराचा सर्वात महत्त्वपूर्ण भाग असतो. इथे तुम्ही तुमच्या पाहुण्यांचा पाहुणचार करत असता आणि तुमच्या कुटुंबियांसोबत सर्वात जास्त वेळ घालवत असता. म्हणूनच या खोलीची चांगली सजावट करणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या प्रक्रियेमधलं सर्वात पहिलं पाऊल आहे ते जागेची मापं आणि लेआउट चांगल्या प्रकारे माहीत करून घेणं. त्यानुसार तुम्ही योग्य मापांच्या फर्निचरची निवड करू शकाल. नंतर हे समजून घेणं आवश्यक आहे की तुम्हाला ह्या जागेचा वापर कसा करावासा वाटतो. हे केल्यानंतरच तुम्ही ह्याचा निर्णय घेऊ शकाल की तुम्हाला तुमच्या खोलीसाठी कशी स्टाईल हवी आहे. मग तुमच्या पसंतीच्या कलर पॅलेटची निवड करा आणि त्यानुसार फर्निचर खरेदी करा. ड्रॉइंग रूममधलं सर्वात महत्त्वपूर्ण फर्निचर असतं सोफा, कारण हे ठरवतं की खोलीतलं बाकीचं फर्निचर कोणत्या प्रकारचं असेल. शेवटी खोलीची सुंदरता वाढवण्यासाठी आपल्या थीमप्रमाणे सजावटीच्या आयटमची निवड करा आणि भिंतींची सजावट करा आणि तयार झाली तुमची सजलेली ड्रॉइंग रूम. घराशी संबंधित आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत रहा Baat Ghar Ki अल्ट्राटेकद्वारे.